नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुप्ताई डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर माझ्या 6 गाई आणि 8 कालवडीसाठी मी किती एकरामध्ये चाऱ्याची लागवड केली आहे ते सांगतो आणि मेथी घास किती केलेला आहे, काही कडवळ आहे, काही मक्का आहे, तर याविषयी मी आज तुम्हाला माहिती सांगतो मित्रांनो. तर सुरुवातीला आपण पाहूया या मेथी घासाविषयी. तर मेथी घास आपण अर्धा एकर केलेला आहे. तर चला मी तुम्हाला आज मेथी घास दाखवतो मित्रांनो. तर हे पहा शेतकरी मित्रांनो, तर आपण हा अर्धा एकर घास केलेला आहे. तर कसा घास आहे नक्की कमेंट करून सांगा. तर हे पहा मित्रांनो, कसा घास आहे कमेंट करून सांगा मित्रांनो नक्की. तर आपण 6 गाई आणि 8 कालवडीसाठी 2 एकरामध्ये चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे. तर हा अर्धा एकर घास आहे आपला. तर या मेथी घासाची एक महिन्यामध्ये कापणी येते मित्रांनो, म्हणजे आपल्या 60 पट्ट्या आहे. तर रोजच्या आपण 2 पट्ट्या कापतो अशा. मेथी घास म्हटलं की मेथी घासाला पाणी भरपूर लागतं आणि खत व्यवस्थापन, औषधं पण मारावं लागतात, मावा पडतो. तर आपण प्रत्येक कापणीला एक सुपर फॉस्फेट दाणेदार जे असतं ती एक गोणी टाकतो. प्रत्येक कापणीला एक गोणी टाकतो आपण अर्धा एकराला. सुपर फॉस्फेटनी फॉस्फरस वाढतं गाईंचं. तर ह्या असं एकाआड एक कापण्याचं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे उंदरं लागत नाही मित्रांनो. तर हे असं आपण एकाआड एक पट्टी कापतो. आणि कसा वाटला घास कमेंट करून सांगा मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला दूध व्यवसाय जर करायचा असेल तर मेथी घास खूप महत्त्वाचा आहे. कुठलाही व्यवसाय करायचा असेल, शेळी पालन करायचं असेल, मेंढी पालन करायचं असेल तर याच्यामध्ये हा मेथी घास खूप महत्त्वाचा आहे. तर आपण अर्धा एकर मेथी घास केलेला आहे. आपल्या 6-7 गाई आणि 7-8 कारोडी यांच्यासाठी भरपूर होतो हा. तर आपण 2 एकरमध्ये या नियोजन केलेलं आहे चाऱ्याचं 6 गाई आणि 8 कालोडीसाठी. तर कसा वाटला मेथी घास नक्की कमेंट करून सांगा.
तर सुरुवातीला आपण या मेथी घासाच्या व्यवस्थापनाविषयी बोलतो मित्रांनो मी. तर आपण या मेथी घासाला प्रत्येक कापणीला एक सुपर फॉस्फेट दाणेदारची गुणी टाकतो. एक एक महिना धरून चला, एक महिन्यामध्ये आपली एक कापणी होते. तर एक महिन्याला आपण एक गोणी टाकतो सुपर फॉस्फेटची. आणि मावा जर असेल तर माव्यासाठी आपण औषध मारतो. तर या मेथी घासाला मित्रांनो आपण सुरुवातीलाच घास टाकला त्यावेळेस शेणखत टाकलेलं आहे भरपूर. तर नुसतं शेणखतावर पण भागत नाही, आपल्याला खत पण टाकावंच लागतं प्रत्येक कापणीला. शेणखत टाकेला आहे, पण खत जर टाकलं तर चालतो घास. तर आपला जेव्हापासून घास चालू झाला तेव्हापासून गायांच्या तब्येतीत पण सुधारणा झाली मित्रांनो. पूर्वी आपण मुरघास करत होतो मक्याच, पण त्याचा एवढा रिझल्ट येत नाही म्हणावा असा. तर हा मेथी घास खूप महत्त्वाचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या मेथी घासामध्ये फॉस्फरस, कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं. तर एवढा उन्हाळा असून आपल्या गाया एकदा एकदाच भरावल्या तर गाभण गेल्या मित्रांनो. तर हा मेथी घास खूप महत्त्वाचा आहे.